सोमनाथ वैद्य यांनी नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याबाबत मुख्यमंत्र्यांना दिले पत्र. दक्षिणचे युवा नेते तथा भावी आमदार आणि प्रशासकीय कामात माहीर असलेले पी ए सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण तालुक्यात पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिले. मंत्रालय स्तरावरून सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याबाबत आदेश करावे अशी विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांना केली आहे. मागील तीन ते चार दिवस वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. यामुळे दक्षिण तालुक्यातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आसमानी संकटाने हिरावून घेतल्याचे चित्र सध्या दक्षिण तालुक्यात दिसत आहे. पावसामुळे काढणीत आलेला कांदा, मका, बाजरी, गहू पिकांना तडाखा बसला. पावसाच्या माऱ्याने पिके जमीनदोस्त झाली. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे तात्काळ करण्याबाबत पत्र दिले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.